टाकायचं ना, हे बघ असं सोलाच होते.
सोलाचा आणि मग कांजन टाकायचं.
हां हां, कांद्यात टाका, तुकडं करायचं आपण.
साबण सुरू होते आता बघा, पाच रुपयापासून साबण सुरू आहे, पाच रुपयापासून. गावठी अंडी सुद्धा आहेत. आजी कसा अंडा गावठी आहे काय? बारा रुपयाला. हा बघा शोधून आणला आहे मी तो, म्हणजे हात म्हणजे जर खाजवायचा असला तर खा सर्वात चांगलं काम आहे. म्हणजे आता पन्नासला पूर्ण पॅकेट दहा दहा आहेत, जर एक घेतला तर. नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे तो पावसाळी पोयनाडचा बाजार. आणि पावसाळी पोयनाडचा बाजार फक्त दाखवण्यासाठीच नाही आलो आम्ही, तर आम्हाला पण खरेदी करायची आहे, बऱ्याचशा गोष्टीसुद्धा घ्यायच्या आहेत. तर बघा बाजार ना आता सुरू झाला, हा बाजार सुरू झाला आहे. आणि लोकांनी ना सकाळी म्हणजे आता वाजले ते म्हणजे एक, आणि बघा पिशव्या भरून चालली बाजारात ना लोकं, म्हणजे ज्याची ज्याची खरेदी झालेली आहे. आणि आता आपण आलोय बाजार खरेदी करायला, तर बाजार संध्याकाळपर्यंत असतो. बघा मावशीने पंप पण घेतला आहे. झाले का बाजार झाला? हे बघा तुम्हाला पोयनाडचा बाजार तर आलात ना तर पहिला हा मकावाला लागणार, मकावाला. मागच्या वेळी पण मी आलो तेव्हा मकावाला नक्कीच होता इथं, मामास इथं नक्कीच असतं.
पोरं काढली तर
मामा कसा आहे मका? वीस रुपयाला भुजून, आणि असा न भुजता घ्यायचं घ्यायचं झालं तर पन्नासला चार, पन्नासला चार, म्हणजे भाव कमी जास्त होत राहते. चला बघूया बाजार. मामास आम्ही नंतर घेऊ जरा, इथं ना आम्ही रेनकोट ठेवतो इथं, रेनकोट मग आम्ही येतो नंतर. आपल्याला रेनकोट आहेत ना तर ते रेनकोट ठेवते मामाकडं, कारण नंतर आपल्याला बाजारात फिरता फिरताना प्रॉब्लेम येईल, रेनकोट प्रॉब्लेम देतील. तर बघा बाजारात ना बघा चाललेली आहे बरणी, तेलाची बरणी. हे बघा काय काय चाललेत लोक घेऊन. चला बघूया आपण आजचा बाजार कसा येतो. आपली गाडी पुढंपर्यंत पण आली असती, जर तुम्ही पण बाजारात आला तर गाडी पुढपर्यंत येते, पण आपण गाडी ना मागं ठेवले, त्या साईडला गाडी ठेवली आणि तिकडनं आपण सुरुवात केली होती व्हिडिओला, कारण पूर्ण बाजार ह्यावेळी आपल्याला बघायचा आहे आणि पूर्ण बाजार दाखवणार, म्हणजे मच्छीचा पण बाजार आणि बऱ्याचशा गोष्टी. बघा दादा आला खरेदी करायला, सुरुवात केली त्यांनी. तर बघा मा बाजारात मक्क ना ह्यावेळी पावसाळ्याचं मक्क जाम आलं, मक्क पूर्णपणे इथं ना डंप लावून ठेवलाय त्यांनी. आणि बाजाराला ना इथून आता पोयनाडचा बाजार इथून सुरुवात होत आहे. शेंगा, त्याच्याने डाळिंब, मक्क पाहिजेच आहे. इकडं कांदं, अजून पण बाजार आतमध्ये खूप मोठा बाजार आहे. पण जे काही लोक असतात ना ही ते रानभाज्या घेऊन येतात. ते रानभाज्या बघा हे काय, हे ही कुठली भाजी आहे? रानातली. आणि एक होते का भाजी हिची? ते कशी जुरी आहे? दहाच्या दोन जुऱ्या. आणि ही माठाची भाजी ही ना, भारंग, भारंग आहे, हिला भारंग बोलतात. हे बघा, ही पण भाजी भारंग. त्याच्यानंतर तोंडूल, हा कसा वाटा आहे? वीस रुपये. मित्रांनो तोंडूल आहेत ना, गावठी तोंडूल आहेत हा, त्याच्यामुळे खायला भाजी भारी वाटते. आणि ही भाजी कुरडू. तर हे बघा इकडं ना अशा मावश्या बसलेल्या आहेत. सध्या मामास ना बार्गेनिंग चालू आहे मामाची, मामा घ्यायचा प्रयत्न चालू आहे मामाचा. तर हा बाजार इथनं सुरू होत आहे. आता इथं आपल्याला सर्व मिक्स भाजी फळं, हे बघा तोंडूल बघा, मावशी तोंडला विकायला बसले. मेथीची भाजी कशी आहे जुरी? हा वीसला आठ. आणि इकडं मोठी मेथीची भाजी आहे. आम्हाला पण सामान घ्यायचं आहे, पण सामान घेण्यासाठी ना पहिली आपल्याला घ्यायची ती म्हणजे पिशवी, कारण पिशवी आणली होती ती गाडीवरनंच पडली, गाडीवरनं पडली, त्याच्यामुळे पहिलं आता आपण पिशवी घेऊया आणि सामान घ्यायला सुरुवात करूया एका साईडने. पिशवी तर भेटली आपल्याला, मामाकडून पिशवी घेतली, म्हणजे इथं ऑनलाईन चालतंय. कुठं कुठं ऑनलाईन चालतंय, कुठं कुठं नाही चालत. बघूया, सुरुवात करूया आता आपण खरेदीला. लिंबू कसं आहेत?
लिंबा दहाला पाच आहे, दहाला दहा आहे.
दहाला पाच, दहाला दहा. आणि हे पुढं
ते वीसला चार, वीसला पाच, तो पन्नासला आठ आहे.
वीसला वीसला चार, वीसला पाच.
वीसला चार ते पाच.
अच्छा हे पाच.
हे दहाला दहा आहे, दहाला पाच आहे.
ऑनलाईन पद्धत हा.
आहे ना.
<laughs> वीसला सहा, सहा लिंबू. तर आपण वीसला सहा लिंबू घेतलेत. मागे जी बटारा बघताव ना ते सर्व म्हणजे किलोमध्ये, किलो कसा किलो? एकशे चाळीस रुपये, म्हणजे शंभर रुपयापासून किलोपासून स्टार्ट आहे बटारा. मागं बघा, दाखवा त्यांना बटारा. पण टमाटे चांगले आहेत हो, मोठी टमाटे मित्रांनो ना, मोठे मोठे टमाटे आहेत. पण थोडासा रेट मी बाजारात जायला लागल्यापासून मला रेट थोडंसं समजायला लागलं आहे, तर थोडासा रेट जास्त आहे असं वाटतंय. पण कसं आहे ना, भावानुसार. ते बघा भेंडी, गावठी भेंडी ना, गावठी भेंडी, गावठी वांगी, हे चायपत्ती ना, हे बघा बाजारात चायपत्ती पण विकायला येत आहे.
चहापत्ती
म्हणजे आपल्याकडं आपण चायपत्ती लावतो, पण बाजारात म्हणजे काही काही लोक घेतात पण जाते ना चायपत्ती. हां, कारण चायपत्ती शरीरासाठी चांगली असते पावसाळ्यात खास करून. आणि हे भाजं, भाजं बघा मित्रांनो, भाजं कशी जुडी आहे? वीस रुपये भाज्यांची जुडी. जर तुम्ही सुकटीत टाका, कोणत्याही कालवणात टाका, है ना, कशाने पण टाका ना, कशान पण टाका, कशात पण. म्हणजे भाजं म्हणजे कसं असतं, जे ड्रमस्टिक असते, ड्रमस्टिक त्याच्याच प्रकारे असतात, पण खायला थोडीशी टेस्ट वेगळी लागते.
भाजीमध्ये कशात पण घाला, बिटात घाला काय.
कशात पण, कशात पण. हा बघा आजी घेते इकडे भाजं, घेतलं भाजं आजीने.
इकडं ह्या बिरडा बिरडा बघा भेटतोय कितीला?
वीस रुपये वाटा.
वीस रुपये वाटा. नारळ कसा आहे?
पंचवीस.
पंचवीस रुपये नारळ. पण नारळ चांगला मोठा आहे.
मोठं मोठं
हे बघा नारळ कसा दणके असा नारळ आहे, खरंच चांगला नारळ आहे.
शूटिंग चालू आहे.
पाणी पण हां बघू द्या. हा पण पंचवीसला पंचवीस रुपये.
हो.
कुठला पण नारळ घ्या, पण नारळ चांगला आहे, म्हणजे पाणी पण एकदम भरलेला नारळ. इकडं फणस अजून पण बघा, फणस अजून पाऊस अर्धा संपत आलाय आपला, पण फणस अजून आहेत आपलं.
ए भाजी सकट भारंग भाजी, भारंग भाजी नाव लिहून घे, भारंग भाजी, भारंग भाजी गावठी रानातली, राना जंगल का मेवा.
ही कुठली भाजी आहे? भारंग. भारंग काय तर बघा, जंगलचा मेवा, भारंग भाजी.
मावशीचा पण फोटो आलाय बघ.
हा येणार तुमचा. कसा वाटा? पाच रुपये,
वीस
वीस रुपये वाटा. मग असं एक दोन तीन चार चार वाटा घ्यायला लागतील, तेव्हा मला वाटतं चार माणसांची भाजी होईल, आहे ना? पण खायला मस्त. इकडं सुपारी आपण घेतला त्यांचा.
घेतला.
हे बघा सुपारी आहेत. एक सुपारी कशी? ही कुठली सुपारी? हा हे आहे ना जायफळ, हा जायफळ आहे.
जायफळ
आणि ही सुपारी कशी विकताय तुम्ही? एक काय वाटेवर?
रुपयाला एक.
पाच रुपयाला एक. म्हणजे सुपारी जर घेतली नाही बघा मित्रांनो तर पाच रुपयाला एक आहे ना. हे बघा छोट्या छोट्या वस्तू बाजारात ना ते पण महत्त्वाचे असतात. हा कात आहे, हा कात म्हणजे पानात टाकलेला जातो. आणि हे बिबो आहेत, हे बघा बिबुआ पण विकायला येतात. बिबुआचं पण काम खूप महत्त्वाचं असतं म्हणजे असा. त्याच्यानंतर हा पण कातच आहे, हा कात, हा कात. तर छोटासा टोपला आहे, पण टोपल्यामध्ये महत्त्वाच्या वस्तू आहेत, म्हणजे गावठी वस्तू. हे बघा इकडं आंबा अजून पाऊस संपत आला.
नाही टिंडल दोन दोन घेतात.
कच्चा येत आहे आंबा, कच्चा आंबा.
कच्चा हात कच्चा.
आणि हे अजून भुजून आणलं. हा कसा वाटा?
वीस.
वीस रुपये. आणि हा आंब्यांचा.
पन्नास.
ही कुठली भाजी?
ती रानठे हाय.
रानटी दिंड,
हा दिंड बोलतो त्याला. कोलंबीत चांगली होत,
दिंड दिंड कोणबी
चांगले लागते खायला.
चांगली म्हणजे आपलं भाजं कसं आपण सोलून टाकता, हे बघ कोलंबीत टाकायचं ना, हे बघ असं सोलात होते.
हां सोलाचा आणि मग कांद्यान टाकायचं.
हा हा कांद्यात टाका, तुकडं करायचं. आपण शेंग कशी टाकता एवढी, हा भाज्यात हा आता कसा आला.
अच्छा अच्छा, म्हणजे भाज्यांसारखं. हा त्या त्या शेंगीसारखं. हां शेंगीसारखं म्हणजे भाज्यासारखं.
हा हे खा खाल्ल्यावर तू बोलशील का परत हाणावा असा.
हां कसा वाटा?
हं, चांगला असता
तर पन्नासला तीन हाय.
पन्नासला तीन, म्हणजे पन्नासला तीन तीन वाटा आहेत, पण चांगलं म्हणजे खायला आपण.
खायला. बघ तू खान मग बोल कोलंबीत बिरडा, आता आपण बिरडा करतो ना यात.
हां हां बिड्यामध्ये टाकून.
हा
तर इकडं आलो तर आपण हे डेटीची पाना, डेटीची पण भाजी भारी लागते.
गेल्याला जगणीस माखणी नोडता
तर म्हणजे इकडं ना लोक जास्तीत जास्त ज्या गावठीची माणसं आहेत, म्हणजे जी रानातली माणसं राहणारी, ती लोकं जास्त भाजी विकायला येतात. आणि ती भाजी खरंच आत्ता पावसाळी खायला चांगली असते म्हणजे शरीरासाठी. इकडं पुढं आपण आलो ना तर कपड्यांचं पण दुकान आहेत. इकडं बऱ्याचशा अशा छोटं मोठं, हे बघा छोट्या मोठ्या गोष्टी.
ज्या म्हणजे इकडे बघा साबणांचा दुकान लागला आहे, प्रत्येक साबण. ही गोष्ट लय मला भारी वाटतं, म्हणजे कुठं पण आपण जातो ना बाजारात तेव्हा पाच रुपयापासून साबण सुरू होते. आता बघा पाच रुपयापासून साबण सुरू आहे, पाच रुपयापासून व्हीलचा साबण. त्याच्यानंतर पतंजली साबण आहे ना, हा दहा रुपये, दहा रुपये म्हणजे भांड्यांचा साबण. कुठेही जा तुम्हाला स्वस्त भेटणार नाही. आम्ही पण आतापर्यंत पतंजली साबण वापरतो कधी कधी घरी, चांगला. त्याच्यानंतर कपड्यांचं पावडर पण आहे, बरेचसं छोटं छोटं साबण. हे बघा ट्रॅव्हलिंगमध्ये वापरायचं असेल तर दहा रुपयासाठी लाईफ बॉय, एकदम भारी मस्त. आणि त्याच्यानंतर मग इकडं बघा घरात लायझॉल, छोटा छोटा लायझॉल वापरण्यासाठी चांगलं. म्हणजे जर ह्या ज्या वस्तू आहेत ना, या खरं सांगतो घेऊन जायला स्वस्त बाजारातनं कधी पण आल्यानंतर, आणि मस्त. म्हणजे पापड कसा आहे वाटा? दहा रुपये.
काय घेऊ बा साबुदाण्याचे
आणि हे हा पास्ता ना, पास्ता कसा आहे तो पॅकेट? हां बघा एकशे तीस रुपयाला पास्ता. मित्रांनो पास्ता तुम्ही जर कुठल्याही बाजारात घ्यायला गेलात ना दुकानात तर पास्ता खूप महाग जातो, खूप मोठा पास्ता एक के जीचा एकशे तीस रुपयाला, स्वस्तच आहे म्हणजे बाजारात बघायला गेलात तर, कारण मी पास्ताचा रेट मला माहिती आहे. तर ह्या सर्व वस्तू आहेत ना ह्या तळून खाण्यासाठी आहे. इकडं कपडा, हा कपड्यांचा दुकान. त्याच्यानंतर इकडं बघा गावठी अंडी सुद्धा आहेत. आजी कसा अंडा गावठी आहे काय?
बारा रुपये.
बारा रुपयाला किती आहेत?
सर्व पाहिजे.
पण तुम्ही ऑनलाईन मोबाईलने नसते घेऊ पैसा, सगळी घेतली असती,
ऑनलाईन नाही.
दहा रुपयाने दिली असती हो. मोबाईल इथे इकडे तिकडे घेत नाही, मोबाईलने नाही घेत पैसे इकडे तिकडे तुमचा ओळखी
तशी दुकानवाल्यांना विचारा.
नाही.
दुकानवाल्यांना ते बघा विचार.
हां अरे बाजारात कुरका आहे बघायला भेटतंय बघा, पण आम्ही कधी खाल्ला नाही. आणि मावशीला मी विचारतोय की कुरका नक्की आहे काय, तर मावशी बोलते की हे जर खाल्लं ना तर शरीर म्हणजे आजारी माणूस असा चांगला, म्हणजे जर टेस्ट हां तोंड ज्याचा सुकतं ना त्याच्यासाठी हे गोरका म्हणजे काय गुरका गुरका गोडका अजूनपर्यंत मला समजलं नाही नक्की. पण काही या ज्या वनस्पती आहेत ना या आत्ता सध्याच्या पावसाला स्टार्टिंग स्टार्टिंगला ते नक्कीच भेटतात. तर हे पण आहे, आपण घेतलं नाही कारण घेऊन फायदा नाही, आपल्याला माहितीच नाही खायचे कसं. एक थोडासा खाल्ला होता, खायला आणि थोडासा तोंड असा हे पाणी सुटतं तोंडाला आहे ना. हम्म त्या अशा काही गोष्टी आहे नक्कीच ही माणसं घेऊन येत असतात. चला बघूया पुढं आपल्याला काय बघायला भेटतंय. <laughs> तर हा बाजार आहे पूर्ण बाजार जो लागलाय ना इथून तो स्टार्ट झाला तो शेवटपर्यंत प्रत्येक माणूस काही ना काहीतरी घेऊन बसलेला आहे. हे बघा इकडे आता तयारी चालली ती म्हणजे पावसाळ्यात पाण्याची झर काढायसाठी. ते बघा घेतोय माणूस झर काढायसाठी किंवा खिडकींना लावण्यासाठी प्लास्टिक चपला विकायला घेऊन बसतात ना काय काय. जी ठाकूर वस्ती जी म्हणजे जे आहे ना ठाकूर वस्ती, त्यांच्याकडून ज्या आलेल्या ज्या काही ज्या पालेभाज्या किंवा फळभाज्या आहेत ना ह्या इंटरेस्टिंग बघायला म्हणजे बाजारात. बरीचशी भाजी तुम्हाला पण माहिती नसेल, मला पण माहिती नाही, पण ती जी गोष्ट आहे ना अशा ज्या काही ज्या वस्तू आहेत त्या इम्पॉर्टंट असतात बाजारात, त्या पण मी दाखवत आहे. मस्त थंड तोपर्यंत ना टाइमपास म्हणून थंड थंड उसाचा रस पितोय. आता आपण मार्केटच्या आतमध्ये आलोय. आपल्याला घ्यायचे आहेत कांदा आणि बटाटे. पहिला कांद्या लसूणचा भाव विचारू. लसूण कसा चाललाय?
पन्नासला पाव, नव्वदला अर्धा, नव्वदला अर्धा.
पन्नासला पाव, नव्वदला अर्धा, ऐंशीला अर्धा करा.
ऐंशीवाला अर्धा नाही
मावशीला दिला, मावशीला दिला. <laughs> घेऊ ना,
बाबल्या काय
थोडं बार्गेनिंग पण करायला लागते बाजारात. हम्म जे चांगला
चला शंभरला अडीच किलो कांदे, शंभरला बटाटा अडीच किलो.
आपल्याला ना कांदा पण घ्यायचा आहे.
चला एक नंबर कांदे बटाटा शंभरला अडीच किलो.
पहिला भाव भाव करावाच लागतंय, भाव केल्यानंतर घ्यायचा आहे. पण
चला सुके कांदे घ्यायचे, एक नंबर कांदे शंभरला अडीच किलो.
ठीक आहे, म्हणजे कांदे चांगले आहेत.
हा घोडावाला ना,
मौजेच घोड्यावाला
झाली का तीन किलो? हां बरोबर झाली, जरा जास्तच झाली.
किती करू?
ती तीन किलो शंभर रुपयाचे करा. ती तीन किलो बोललो ना, अडीच अडीच
चाळीस आहे. चौका अढाई ले लो.
हां शंभर.
शंभरला अडीच
कैसा आहे कैसा आहे? विशाल तोपर्यंत चेक करतोय स्कॅनर, कारण ना प पैसे पाठवलेला ना मावशीला आवाज जात नाही. आला काय?
बाय, शंभरला अडीच कांदा बटाटा.
बघा अशी पण आम्ही कामं अशी पण थोडीफार मदत करत असतं.
आला
चार्जिंग उतरले,
चार्जिंग उतरले मावशी, चार्जिंग लाव,
ए
नाही तर त्याला दवाखान्यात टाक.
लावली होती,
लावले होते काय?
झाले नाही.
लावले नाही पूर्ण.
झाली. आवाज आलता बाईचा का चार्जिंग झाली मग. हा
हां, पण जास्त आवाज नाही, आवाज वाढव.
आवाज नाही. हा
बटाटे घेतली आणि कांदा घेतला, पण लसूण घ्यायचा आपल्याला, पण लसूणसाठी ना ऑनलाईन जिथं असेल तिथंच घेता येईल. कारण मावशीने तिकडं लसूण काढून ठेवला आहे, पॅक करून ठेवला आहे आणि सांगितलं की शंभर रुपये घेऊन या, पण कोण पैसे द्यायला तयार नाही. असा बाजार बघा, बाजार तुम्हाला दाखवतो या पूर्ण बाजारात बघा. तुम्ही जास्तीत जास्त बघशील ना तर लेडीज वर्ग जास्त, कारण लेडीज वर्ग बोलला ना तर सर्व छानून छानून घेणारा माणूस आहे. हे बघा सर्व लेडीज जास्तीत जास्त. इकडं दाखव बायका लोकांना दाखव, व्ह्युअर्सला बघा, जास्तीत जास्त लेडीज वर्ग येतं बाजारात, पैसा ना एकदम छानून घेणार. हे बघा इकडं पण लेडीज वर्गच जास्त आहे. लसूण पण आहे, लसूण आपल्याला घ्यायचा राहिला आहे. त्याच्यानंतर इकडं सर्वात मोठा बाजार भरतो तो म्हणजे सुकी मच्छीचा. पण आता काही सध्या झालं आहे पावसाळा असल्यामुळे ना सुकी मच्छी थोडीशी कमी आहे, म्हणजे क-, थोडीशी म्हणजे जास्तच कमी आहे बाजार, नाही तर पूर्ण बाजार मच्छीने भरलेला असतं. हे बघा सुकट, वाकट्या कशा घ्या वाकट्या? अडीचशेला घेऊ? अडीचशे नको नाही, वाकट्या नाही मावशी, वाकट्या नाही घ्यायच्या, भाजीच घ्यायला आलो, फक्त दाखवतोय. आणि हा वाटा कसा? हा पन्नासला वाटा. हे बघा फक्त आता बाजारात ना जास्तीत जास्त वाकट्याच आहेत, वाकट्या आणि ज्याला आपण जवला बोलतो सुकट, हे बोंबील.
आम्ही गाडी करणार आहोत.
तो बघा तिकडे बाजार पूर्ण आहे ना, हा भरलेला असतो पुरा. पण सध्या माणसं लई कमी आहेत ना बाजारात, माणसं लई कमी आली कोलीनबाई, नाही तर पूर्ण बाजार ना पूर्ण भरलेला असतो. चला आपल्याला तुम्हाला बाजारात दाखवायचं आहे, त्याच्यामुळं चला दाखवतो तुम्हाला. हे बघा छोटे छोटे आरसं घ्यायचे असतील तर आरसं, चालण्या घ्यायचे असेल तर चालण्या म्हणजे पीठ वगैरे दळण्यासाठी, तर चालण्या पण आहे छानण्यासाठी. आणि इकडं आपण आलो ना तर हे बघा भांडी पण घेऊ शकतो, भांडी, भांड्यांमध्ये चालण्या अशा काही ज्या गोष्टी असतात त्या महत्त्वाच्या म्हणजे डेलीच्या याच्यामध्ये, तर त्या आपण घेऊ शकतो, टोपं वगैरे. आणि त्या साईडला सर्व आता भाजी मार्केट तिकडं. हे बघा हे मे मेन हे ह्या बाजारात हे पण सर्व सा-, चांगलं मला आवडतं ते म्हणजे हे साबण. असं, अं, कितीला हा पॅकेट जाता? साठ रुपयाचा. म्हणजे साठ रुपयाचा एक दोन तीन चार पाच आठ साबण, आठ साबण मित्रांनो. पण स्वस्त्यात मस्त. मागच्या मी बाजारात पण स-, नागोठण्याच्या बाजारात पण हे साबण मी दाखवले होते, एकदा जा घेऊन जा आणि वापरा, स्वस्त्यात चांगलं साबण. लसूण कसा चाललाय तुमच्याकडं? पन्नासचा. ऑनलाईन घेता का तुम्ही?
पन्नास किलो किलो पाव जरा जास्तच रेट आहे. लसूण उतरत नाही अजून, वाढेल काय? लसूणचा बाजारात ना खूपच बा भाव. आपल्याला पण लसूण घ्यायचा होता, लसूण अजूनपर्यंत घेतलाय ना आपण. बघा कशा मावशे बसलेल्या आहेत. कुठल्या तुम्ही, तुमचा गाव कुठला? गाव कुठला ह्यांचा गाव कुठला? पोयनाड. पोयनाडच्या आहेत माल गावा म्हणजे बाजाराच्या मालकीन मेन आहेत त्या पोयनाडवाल्या. तर लसूण, खोबरा, खोबरा कसा आहे? चाळीस पाव, चाळीस पाव खोबरा, सुका खोबरा. बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ते ना तुम्ही बाजारात आल्यावर अनुभव घेता येईल. छोट्या छोट्या गोष्टी आहे बघा. मेणबत्त्यांचा पॅक जेवताना काय दाखवा ना, आम्हाला पण द्या जेवायला. ते बघा, म्हणजे हा कसा पॅकेट आहे? साठ रुपयाला बारा मेणबत्त्यांचा पाकिट आहे. आणि चांगला छोटासाच, म्हणजे आपण मेणबत्ती मोठी लावल्यानंतर विजवायला थोडा टाईम जातो, पण छोटासाच मस्तपैकी. तर अशा ज्या काही गोष्टी ज्या आहेत ना बाजारात खरंच आल्यानंतर अनुभवायला येतात. आपण मोठ्या मोठ्या दुकानात जाण्यापेक्षा, मॉलमध्ये जाण्यापेक्षा ह्या ज्या लोकल ज्या वस्तू आहेत त्यांचा वापर करा. आता हा बघा, हा साबणाचा पॅकेट आहे, हा बघा, हा पण स्वस्तच असणार. अशा अशा ज्या गोष्टी आहेत त्या. हा बघा, शोधून आणला आहे मी तो म्हणजे हात, म्हणजे जर खाजवायचा असला तर खास करून पाठीमागे जेव्हा आपण खाजवतो ना तर हात आपला पोचत नाही, तर त्यासाठी सर्वात चांगला. आणि मी मॉलमध्ये बघितला होता काहीतरी दीडशे रुपये काहीतरी, आणि इथं फक्त वीस रुपयाला, वीस रुपयामध्ये काम होतं आहे. आणि ती मॉलमधून पण घेतला असता त्याची क्वालिटी चांगली असते, पण मला हा चांगला वाटला वीस रुपयात, तर घेऊया आपण. येऊ दे. हे बघा बाजारात सर्वात, हे बघा हे पण सर्वात चांगलं काम आहे. म्हणजे आता पन्नासला पूर्ण पॅकेट दहा दहा आहेत, जर एक घेतला तर दहा रुपयाला, तर पन्नास रुपयाला पॅकेट, म्हणजे पन्नासला दहा आले आपल्याला. तर हा सुद्धा एक पॅकेट घेतला आणि हा पण घेतला हात. हा वीसला नारळ आहे आणि एक पंधराला नारळ आहे. तर मी काय बोलतो, हा याच्यात टाकायचा असा आणि हा घ्यायचा. माझ्या पंधरा रुपयाचा झाला नारळ, वीस रुपयाचा नारळ. बराचसा सामान खरेदी करतोय. बाजारात आल्यावर अशाच गोष्टी असतात की ज्या नसतात घ्यायच्या त्या पण घ्यायला लागतात, कारण पावसाळा आहे, पावसामध्ये पाऊस सुरू झाला ना तर परत बाजारामध्ये फिरकायची हिंमत नाही होणार. ज्या असतो म्हणजे जो मोठा मोठा बाजारचा असतात ना, जसं आमच्याकडं रिलायन्स फ्रेश आहे, त्याच्यामध्ये खूप महाग जातं. हा पंचवीस रुपये,
आपल्याला काळा आहे तर पन्नास रुपये फक्त.
हा पन्नास रुपये काळा, काळा हा पन्नास रुपये काळावाला, पाव किलो ना.
दोनशे ग्राम. आणि हा किलोचा जो आहे शंभर रुपये. कमी नाही होत करत?
नव्वद रुपये देतो.
नव्वद रुपये. पण चांगला आहे काय? चांगला असणार.
आपल्याकडे फ्रेश असतं ना.
फ्रेश करतो आम्ही जास्तीत जास्त, म्हणजे कसं बा ते म्हणजे ते मार्केटचंच वापरतो आतलं, एकदा वापरून बघतो.
कसा स्टॉक असतं, पण आपल्याकडे दोन दिवसात ख- खजूर संपतो आपल्याकडे खातात. मी आठवडे बाजार भरतो ना पूर्ण.
तर बघूया आपण दोन पॅकेट घेऊन वापरून बघूया आता कसं आहे ते नक्की. बराचसा आपला बाजार आहे ना तो झालेला आहे करून. पिशवी पण भरली आहे बघा, पिशवी उचलं नाही तेवढी आपण पिशवी भरून घेतले. बाजारात अजून पण ना पाऊस आता जुलै महिना सुरू झाला, पण बाजारात अजून पण आंबा आहेत बघा. कसे आंबे? हा अडीचशे, दोनशेला किलो
दोनशे डझन.
डझन, दोन दोनशे रुपयाला बारा. आणि हे
ते पण तसंच आहे,
तसंच
त्यातच आहे. आंबे खाऊन बघा, एवढाच पाठ
हा
मस्त लागतो.
दोन दोनशे रुपयाला आंबे. शेवटचा आंबा चाखायचा म्हणून वापरून बघून घेऊया आपण,
खाऊन तर बघा आंबा कसा आहे तो.
पण प्रॉब्लेम तेच येणार आहे शेवटी, कारण आपल्याकडं फास्ट्रॅक नाही आहे. फास्ट्रॅक म्हणजे ऑनलाईन नाही आहे आपल्याकडं, त्यांच्याकडं ऑनलाईन नाही आजीकडं. चला त्याच्यामुळे भाव करून फायदाच नाही. आता शेवटी ना मका घ्यायचा आहे, तर मका घेण्यासाठी आम्ही गेलो होतो, बाजार सोडून गेलो होतो, परत आलो मका घेण्यासाठी. पन्नासला चार. ऑनलाईन घेणार ना? हां, तर आता मका पण घेऊया. म्हणजे एक शेवटचा राहिला होता टेस्ट ती मक्यांचीच. तर मका कधी पण घेताना ना कवलं कवलं घ्यायला लागतील. तर चला झाली पूर्ण खरेदी. खरेदी झाली म्हणजे कसं झालं, शेवटी मक्या मक्यांसाठी परत वापस यायला लागला. बाजारामध्ये जास्तीत जास्त प्रॉब्लेम हाच येत होता की ऑनलाईन नव्हता आणि मी एक रुपया पण आणला नव्हता. खरं म्हणजे मी कॅश ठेवतच नाही, तर तोच मोठा प्रॉब्लेम झाला होता. हे बघा लोक बघा आत्ता आत्ता पण अजून पण बाजारात चालले. म्हणजे बाजार संध्याकाळी पाच वाजेपर्यंत असते, पाच ते सहा वाजेपर्यंत. आणि आमची बरीचशी खरेदी झाली बाजारातून घेऊन. तर चला निघतोय आता पोयनाडच्या पावसाळी बाजारातून. बरं झालं प्रॉब्लेम असा नाही आला आपल्याला. मेन म्हणजे पाऊस पडला नाही. जर पाऊस पडला असता ना तर बाजारात खरेदी करणं खूप कठीण जातं. तर पाऊसच नव्हता, ते एक बरं झालं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आवडली व्हिडिओ तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू, चला बाय बाय.
रेनकोट आणून दे धर.
रेनकोट त्या मामा आणि मामाची इथं ठेवलं त्यांनी, तर बघा परत विशाल विसरला, आता परत गेला आता. तर ह्या सर्व गोष्टी बघण्यासाठी अनुभवण्यासाठी पोयनाडच्या बाजारात या. बाजार रिजनेबल स्वस्तसुद्धा आहे, या बार्गेनिंगसुद्धा तुम्ही करू शकता. माणसं बघा अजून पण बाजारातून येतात.